नमस्कार, आजची रेसिपी क्रिस्पी बांगडा फ्राय. त्यासाठी मी इकडे चार बांगडे स्वच्छ धुवून साफ करून घेऊया आणि त्यांना चिरा करून घेऊया. याप्रमाणे चिरा करून चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्ध लिंबू पिळून घालूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, दोन चमचे तेल. हे मिक्स करून घेऊया आणि दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. इकडे एका पेपरवर पाव कप रवा, दोन चमचे तांदळाचे पीठ घालून त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ घालून मिक्स करून घेऊया. याप्रमाणे मिक्स करून दहा मिनिटानंतर ते बांगडे घेऊन त्या पिठात घोळवून घेऊया. याप्रमाणे सर्व बांगडे घोळवून गॅसवर तवा ठेवून तवा गरम झाला की त्यामध्ये तेल घालूया. तेल तापले की बांगडे घालून मध्यम आचेवर क्रिस्पी असे दोन्ही बाजूला तळून घेऊया आणि गरमागरम भातासोबत सर्व करूया. Thanks for watching.